बाळूमामाची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.
जय बाळूमामा.
अरे बाळा, तू बाळूमामाचा आशीर्वाद घेऊन जातेस ना, म्हणजे नक्की पास होणार बघ.
अगं आई, परीक्षेला अजून खूप अवकाश आहे. आज आहे ना आम्ही फक्त स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरणार आहे.
अगं सुरुवातीपासून बाळूमामाचा आशीर्वाद असल्यावर काय वाईट आहे का ग? नाही तर आजकालची पोरं बघ, वर्षभर अभ्यासाच्या नावाने बोंब आणि ऐन परीक्षेच्या तोंडावर देवाला साकडं घालतात, देवा मला पास कर, देवा मला पास कर.
ते तर आहेच, पण बाळूमामांना हात जोडल्याशिवाय ना माझा एकही दिवस जात नाही. हे आणि तुला माहितच आहे की नामस्मरण तर माझं रोजच असतं.
हो ना ग, बाळूमामांची श्रद्धा आणि वर्षभर केलेला अभ्यास या दोन गोष्टीमुळे तू कधी मागं पडली नाहीस बघ शाळा कॉलेजमध्ये.
ए बर चल, उशीर होतोय मला, निघूया का? आणि माझा डबा कुठे भरलायस ना?
हो हो भरलाय, चल चल.
दे मला पटकन. चल चल चल.
हा चल, हे घे. आणि डबा गाडीतच ठेवलाय बरं का.
हो का? Thank you thank you I.
बस आता ना माझं फक्त एकच स्वप्न आहे बघ, पप्पांसारखं कलेक्टर व्हायचं.
हो ना अगं, त्यांनाही तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. रात्री कॉलवर बरंच वेळ ते बोलत होते.
हो का? हे पण या वीकेंडला पप्पांना एकदा घरी यायला सांग ना गं. मी त्यांना खूप मिस करत असते आणि प्रत्येक वेळेस बोलवलं ना वेगळंच काहीतरी कारण सांगतात.
आता गोंदिया जवळ आहे का ग? तरी त्यांना जमल तेव्हा ते येऊन जातात ना. आणि मॅडम मोठा अधिकारी व्हायचंय ना, मग बऱ्याच गोष्टींचा त्याग करावा लागतो.
ते तर आहेच. बरं चल मी येऊ, उशीर होतोय मला. हं? माझ्या फ्रेंड सगळे वाट बघत बसले असतील. तुझ्या गप्पांच्या नादात रोजच उशीर होतो मला.
लवकर या.
हो हो.
हॅलो हॅलो, हां ऐक की, तुझं पाखरू आत्ताच वर गेलं. अरे वरच्या रस्त्याला. हां हां तिकडंच. हां हां चालतंय, जा.
अरे तू किती जरी वाटा बदलल्यास ना तरी या सनीला सगळं कळतं की आज तू कुठनं जाणार आहेस.
ए वाट सोड माझी. अरे तुला जरा तरी लाज वाटतेय का? कुणीतरी चोंबडेपणा करताना अशी वाट अडवतोस माझी. मला समजत नाही तू असं का वागतोयस?
अरे का म्हणजे, अरे सगळ्यांना माहिती तू माझी पिल्लू आहेस, तू माझी जान आहेस. आणि वाट अडवायचं म्हणशील ना तर श्रीकृष्ण पण अशीच वाट अडवायचा.
कशाला तुलना करतोय स्वतःची देवाशी? तुझं वागणं बघ कसं आहे, राक्षसासारखं.
अजूनही माझ्यातला राक्षस जागा झालेला नाही, पण जर का जागा झाला ना मग तुला दाखवीन काय असतं ते.
ए सोड मला, मी एका क्लास वन ऑफिसरची मुलगी आहे आणि पप्पांना सांगितलं ना.
अरे सांग ना, अरे मी तर म्हणतो सांगच, असंही त्यांना आज ना उद्या कळणारच आहेत, माझे होणारे सासरे आहेत ना ते.
रस्ता सोड, मला घाई आहे.
अरे काय आहे, आधी सांगायचं ना, माझी गाडी घेऊन आलो असतो, पाच मिनिटात सोडली असती तुला. असं पण या नाजूक हातात गाडीची मूठ चांगली वाटत नाही रे.
प्लीज मला त्रास देऊ नकोस रे. असं का वागतोयस माझ्याशी? मला जाऊ दे ना.
मी मी त्रास देते तुला? अरे तू त्रास देतेस मला. तुला दिसत नाही का माझं तुझ्यावर किती प्रेम आहे? इतका जीवापाड प्रेम करतो तरी पण तू असं का करतेस?
दिसतंय की तुझा हा घाणेरडा स्पर्श, या स्पर्शातूनच दिसतंय तुझ्या मनात प्रेम आहे की वासना.
ए लय बोललीस हं?
तुला आता दाखवतो माझा हिसका काय आहे ते.
सोड मला.
अशी अवस्था करेन ना जगाला तोंड दाखवायचे नाहीस.
ए सुकाळीच्या, सोड तिचा हात.
ओ बाबा, काय करायचं तुम्हाला? निघा.
काय करायचंय? अरे बघितलं का हातात काय ते? एका ठोक्याचा आडवाच. हा ए पोरे, मी आहे तुझ्या बरोबर, काळजी करू नकोस. हा काय बघतोस रे? माझ्याशी गाठ आहे. हा
आज वाचलीस, परत कधीतरी घावशीलच, तेव्हा दाखवतो आज सनी काय चीज आहे ते.
आज बहुतेक तुझं काम झालेलं दिसतंय.
कसलं काय बाबा, ते म्हाताराला ना मधीच.
कोण म्हातार आल्या का? कारण सांगावी तर तूच.
अरे माझं खरंच प्रेम आहे तिच्यावर.
अरे गप, काय खरं प्रेम बिम नसतं, वापरायची आणि द्यायची सोडून. चल आता तोंड पाडून बसू नको, चल. तुझ्यानं काही काम होणार नाही आणि तू दुसऱ्याच पण करू देणार नाही. नुसता बिनकामाचा ओळख.
हो, थांब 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 पोरे, थांब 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 थांब.
काय झालं, उतरतात का?
हो दमान सावकाश.
Thank you आजोबा, आज तुम्ही नसता तर.
अगं असं रडून कसं चालेल? प्रत्येक वेळाला मी तुझ्या आसऱ्याला असेल कशावरून? रडायचं नाही, हिमतीनं लढायचं, हिमतीनं. हा हा
गेली दोन वर्ष झालं मी हा त्रास सहन करते हो आजोबा. माझी आई घरी एकटी असते ना, ती भीती खाईल म्हणून मी तिला काही सांगत नाही. आणि माझे वडील मोठे ऑफिसर आहेत गोंदियाला, ते लगेच बंदोबस्त करतील त्याचा. पण काय आहे ना, नंतर त्यांचं लक्ष नाही लागणार कामावर माझ्या काळजीपोटी, म्हणून मी कुणालाच काही सांगत नाही. पण बाळूमामांची कृपा आहे ना, म्हणून तुम्ही भेटलात बघा, देवासारखे धावून आलात.
अरे सगळा देवावर भार टाकायचा कसं काय? स्वतः हिमतीनं लढलं पाहिजे आणि रडू नकोस. हा, प्रत्येक मुलीनं दुर्गा देवीचा अवतार घेतला पाहिजे. बर तुला उशीर होते बाळा.
हो आजोबा,
बर जा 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 जा,
बरं येते मी.
सावकाश जा बर का.
हो आजोबा.
हा जा, दमान जा.
सन्या, ए सन्या, ए अरे मी काय म्हणतोय, लय झालं रे जुरण.
ए अरे तुझ्या बरोबर बोलतोय रे मी.
सचार, तिला कसं सांगू मी आता मला ती लय आवडती म्हणून. फार शाळेत असल्यापासून आवडते मला ती.
पण आता तिला तू आवडत नाहीस, त्याचं काय करायचं?
अरे पण का आवडत नाही मी तिला? काय कमी आहे माझ्यात? गाडी आहे, बंगला आहे, गाड्या आहेत, अरे पंधरा एकर शेती आहे, सगळं आहे माझ्याकडं, मग तरी का आवडत नाही मी तिला?
तुझ्यात तुझ्यात ती कमी आहे, ते आत्मविश्वास.
काय?
अरे गाडी बंगला असून काय उपयोग आहे? हा, अरे ती पण उद्या तिच्या बापासारखी मोठी अधिकारी होणार, आई एका मोठ्या अधिकाऱ्याबरोबर लग्न करणार आणि तुला कोलणार कोलणार रे तुला ती.
अरे म्हणून भावा मी आज धाडस करून तिचा हात पकडला आणि आता त्याचाच मला पश्चाताप लागलाय. आता तर पाक खात्रीतनं उतरणार मी तिच्या.
अरे अरे जे पकडायचं ते तू पकडत नाहीस. हा, अरे मग काय होणार?
अरे उद्या तिनं कुठं तक्रार केली तर मग जायचं बाराच्या भावात.
अरे ह्या नेबळे पुरी आहेत रे, या तक्रार बिक्रार करत नाहीत. हे आपल्या आई बापाची इज्जत जपायला ना जे काय अत्याचार होतात ना ते निमूटपणे सहन करतात, कळलं का?
सच्या, तुला लय झाली आता. राजा, त्याला जा घेऊन. आता काय बी बोलायला लागलायस,
अरे हे बोळ्याच्या हे बियर चढते कोणाला सांग राजाला, बियर चढली म्हणतो, एवढी तर पिले अजून बाटली संपायची.
तुला नाही कळत सच्या.
मला मला काय कळत नाही. अरे येडबेड आहे का? अरे मला कळत सगळं, कळलं? तू नको माझं नाद करू, तुझ्या जण होणार नाही ते. हा एक काम कर, तिला जा भेट आणि सगळं सांगून टाक, नाहीतर तिचा विषय गोल कर गोल. जी गोष्ट आपल्याला आवडती त्याचा आपण उपभोग घ्यायचा, बाकी काय ना, बाकी जिंदगी झंड फिर भी घमंड.
तुला झाले जास्त, तू आपलं एक काम कर, ह्यो धर चष्मा, ही घे चावी, चल.
<laughs> हम्म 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 हा हम्म हम्म ए गपरे.
तुला लय झाले आता, उठ
हम्म थोडी सी जो पीली है.
उठ लवकर उठ, चल.
हम्म.
झोप काय येत नाही आज व्यवस्थित. अभ्यास करते आज, अभ्यास पण करू वाटेना, काय सुचतच नाहीये. मामा, तुम्हीच मला काहीतरी मार्ग दाखवा, काही सुचेना मला.
बाळा, तुझ्या प्रत्येक हाकेला मी उभा आहे. माझ्या मनात जर आलं तर होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करायला वेळ लागणार नाही. स्वतःचं रक्षण स्वतः करता आलं पाहिजे. प्रत्येक पोरीनं दुर्गेचं रूप घेतलं पाहिजे. आणि हो, देव पाठीराखा असला म्हणून सगळाच भार देवावर टाकून जमल का? इथून पुढं असं रडायचं नाही तर लढायचं.
मामा, तुम्ही इथे आलेलात का? मामा, तुम्ही इथे आलेलात का? की मला भास होतोय? नाही, तुम्हीच मला मार्ग दाखवला असणार, तुम्हीच मला मार्ग दाखवला असणार. आई, आई झोपली असेल, झोपली नाही का?
ए यार, थांब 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 थांब.
बोल की, काय म्हणतोयस?
अरे रात्री काय लय झाली होती काय?
अरे आपण लय पेलो का नाही तरी जे बोलतो ते खरंच बोलतो. मला वाटलं होतं ते सन्या शहाणा असेल, कशाचं हांडगं निघलं की रे. नुसतंच म्हणतंय खरं प्रेम खरं प्रेम. कुत्रं विचारतंय वय असल्या खऱ्या प्रेमाला. हा
अरे पण त्याचं त्याच्यावरती एकतर्फी प्रेम आहे रे, पण खरं प्रेम आहे. तिची एक झलक बघायला तो रात्रंदिवस धडपडत असते बघ. पण ती तिला काय कळेना.
अरे तिला समजून उपयोग तरी काय? हा ही अशी इकडे बेरोजगार फिरतय, ती तिकडं अधिकारी व्हायला परीक्षा देत्या, हे म्हणतो मी शेती करून प्रगती करणार. हा शेतीला कुत्रं तरी विचारतं का आता? हा हे जर असं झालंय ना तुला ना मला, घाल कुत्र्याला, अशी अवस्था आहे.
होय. कुत्र्याला.
आता आता मीच तिला जाऊन सगळं सांगणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. नाही ते झुरून झुरून मरल. हो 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 मॅडम, अहो थांबा की, किती करायचं आता पाठ शिवणीचा खेळ.
ए, कोण रे तू आणि काय संबंध तुझा गाडी अडवायचा? चल बाजूला होईत ना.
अहो तुमचा सनी, तुमचा सनी.
हे मी कुठल्या सनी बिनीला ओळखत नाही.
अहो तुमचा म्हणजे माझा मित्र सनी.
ए, तुझ्यासारखी मुलं आहेत ना, जरा कुठे ओळख दाखवली की हे सरस ताडवायचा, त्रास द्यायचा. नालायक कुठले, बाजूला हो, नालायक कुठले.
अहो मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज आणि माझा? अरे गैरसमज तर तुमचा झाला होता. तुम्हाला काय वाटलं हे तुमचा सगळा त्रास सहन करून मी गप्प बसेन? जेव्हा एखाद्या स्त्रीच्या सगळं सहनशक्तीच्या पलीकडे जातं ना, तेव्हा तिला रणचंडिका व्हावंच लागतं.
अरे बाबा तू काय करायला लागलायस इथं? कशासाठी आलायस तू? हे बाई सॉरी, जा तू जा. काय गरज आहे का
ए, मी तुलाही ओळखत नाही आणि यालाही ओळखत नाही. बाजूला वा.
बाबा? तू कशाला काय करायला लागलाय? कशाला आमच्यात पडतोय तू? तू मला पण काय सांगू नको, तिला बी काय सांगू नको.
अरे सनी, ए ए अरे बाबा तुझ्यासाठीच तर तिच्या हातापाया पडत होतो मी. ए सनी.